नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. ही एक ताजी बातमी. एम. फिल पदवी मान्यता प्राप्त नाही, कोणीही प्रवेश घेऊ नये. यूजीसी. एम. फिल आणि पीएचडीमध्ये फरक काय? मास्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजे एम. फिल हा प्रगत पदवीधर अभ्यासक्रम गणला गेला होता. त्यात विद्यार्थ्याने संशोधन करण्याला महत्त्व आहे. एम. फिल केलेला विद्यार्थी पीएचडी करण्यास योग्य असल्याचे मानले जात होते. पदवी किंवा पदविका अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतरच एम. फिल करता येते. एम. फिलचा अभ्यासक्रम 1 ते 2 वर्ष कालावधीत पूर्ण करता येत असे, तर पीएचडीला 3 ते 5 वर्षे किंवा त्याहूनही अधिक कालावधी लागतो. एम. फिलसाठी सादर करावयाचा शोधनिबंध पीएचडीच्या शोधनिबंधाच्या तुलनेने कमी असतो. एम. फिल संबंधात शिक्षण धोरणात काय म्हटले आहे हे पाहूया. 1. उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था विविध पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी लवचिक धोरण ठेवू शकतात. ज्यांनी 2 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला असेल त्यांना 2 वर्षे कालावधीच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये दुसरे वर्ष हे पूर्णपणे संशोधनासाठीच असायला हवे. क्रमांक 2, ज्यांनी 4 वर्षांचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला असेल त्यांना 1 वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. क्रमांक 3, शक्य झाल्यास 5 वर्षे कालावधीचा पदवी किंवा पदविका अभ्यासक्रम सुरू करता येईल. पीएचडी करायची असल्यास त्यासाठी विद्यार्थ्याने पदव्युत्तर अभ्यासक्रम किंवा संशोधनासहित 4 वर्षे पदविका अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. असे झाल्यास एमपी अभ्यासक्रम रद्द करावा. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी ज्यांनी एम. फिलसाठी प्रवेश घेतला आहे फक्त त्यांचा मान्य करण्यात येणार आहे. मात्र सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी कोणत्याही विद्यार्थ्याला या कोर्ससाठी प्रवेश घेता येणार नाही आणि कोणत्याही कॉलेजने त्यांना तो देऊ नये असे स्पष्ट आदेश विद्यापीठाने सर्व महाविद्यालयांना दिलेले आहेत. धन्यवाद.